नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो, त्यासोबतचं व्यवस्थापन देतो आणि जे सक्सेस शेतकरी आहेत त्यांच्या सक्सेस स्टोरीज ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आजची ही बाग जी आहे ती कर्नाटक राज्यामधली आहे. त्याचा जिल्हा आहे विजापूर, तालुका आहे चडचण आणि गाव आहे दसूर. इथले हाजी दादासो शेख हे शेतकरी आहेत आणि एक 10 महिन्यापूर्वीचं सगळं व्यवस्थापन काय केलेलं आहे या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. पण त्याआधी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की जवळजवळ 90% माल हा हार्वेस्टिंग झाला. आतापर्यंत 45-50 टनापर्यंत इथलं कटिंग गेलेलं आहे. आणि साधारणपणे कितव्या महिन्यात आपलं माल चालू झाला होता?
मग 10 महिन्यापासून माल चालू.
10 महिन्यात. तर 10 महिन्यामध्ये इथलं हार्वेस्टिंग सुरू झालं होतं. एकदम आदर्श स्थितीची बाग काय असते याचं एक उत्तम उदाहरण आहे शेख साहेबांचं, की एक चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन आधुनिक पद्धतीनं सगळं नियोजन केलेलं आहे. त्याच्या पटीत व्यवस्थापन आणि खर्च पण त्याच पटीत केलेला आहे. म्हणून आज एवढ्या चांगल्या पद्धतीची बाग इथं 30-35 किलोची रास ही बघायला मिळते. हायेस्टली मला वाटतं एक 40 किलोपर्यंत सुद्धा घड एक काय काय तुम्हाला सापडले असतील, 50-60 पर्यंत.
50-60 60 60.
हा, तर अशा पद्धतीची ही बाग आहे आणि ह्या विषयीची सगळी चर्चा आज हे चुलते पुतणे ह्यांचे काका आहेत यांच्याशी आपण करणार आहे. इथलं चाचांचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा की काय आहे?
बघा, पूर्ण दादासो हाजी हाजी दादासो शेख, राहणार दसूर, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
चाल बर, एकूण सगळं क्षेत्र किती आहे?
एकूण क्षेत्र 10 एकर क्षेत्र आहे.
बरं, आत्ताच्या घडीला 10 एकर क्षेत्रामध्ये कुठली कुठली पिकं आहेत?
बघा, 10 एकरामध्ये बघा केळी एक दीड पावणे 2 एकर केळी, नंतर पुन्हा एक 2 एकर रेशीम तुती, नंतर पुन्हा एक 2 एकर एक ऊस, 1 एकर उडीद, अशा स्वरूपाने पिके आहेत.
हां, बर, होती. हां हां हां, हाय. बर, तर आता ही जी केळीचं क्षेत्र आहे तर ह्याच्या आधी केळी लागवड करायच्या आधी काय पीक होतं?
ऊस होत.
बर, मग ऊस होता तर ऊस लागणीवर मोडला का खोडव्यावर मोडला होता?
मग ऊस खोड्यावर.
बर, आणि मग कसे कसे तयार केली सांगा की, म्हणजे रान कसं तयार केलं?
रान म्हणजे ट्रॅक्टरनं नांगरटी झाली.
हम्म.
नांगरट केली, एक दोन वेळा नांगरट झाली.
हम्म.
पुन्हा सगळे फन वगैरे आणून रान सगळे सफाई करून मग नंतर पुन्हा मग नंतर सऱ्या फिर्या सोडून मग नंतर पुन्हा लागवड केलेली.
हम्म. बरोबर. लागवड करताना काय शेणखताचा वापर आपण किती केला तरी?
एका झाडाला एक पाटी एवढा वापर.
तेवढा वापरलेला. म्हणजे शेणखताचा पण एकदम योग्य वापर इथे केलेला आहे. लागवडीचं अंतर जे आपण आहे ते किती ठेवलेलं आहे?
लागवडीचं अंतर बघा एक 5 ते 6 बाय.
6 बाय 5 आहे.
हा, 6 बाय 5.
बर, आणि लागवड ज्यावेळेस आपण केली त्यावेळेस वातावरण कसं होतं? उन्हाळा होता, थंडी का पावसाळा होता?
हा, थंडी होती, पावसाळा होता.
पावसाळा होता का?
पावसाळा.
पावसाळ्यात लागवड केली, पण पाऊस काय पडला होता का त्यावेळी त्या वर्षी चांगला?
पाऊस पाऊस नॉर्मल पाऊस असा पडला होता.
म्हणजे दुष्काळच होता. आता मला वाटतं दुसराच पावसाळा आलाय.
हा, ठीक आहे.
पहिल्या पावसाळ्यात लावली ना, आता दुसऱ्या पावसाळ्यात कटिंग चालू आहे अशा.
कटिंग चालू.
तर एक साधारणतः 10-10.5 महिन्यामधलं इथलं हार्वेस्टिंग सुरू झालं. आणि लागवड जी केली होती, मग लागवड करताना आपण सपाट केली ती, सरी पाडून केली ती का बेडवर केली ती लागवड?
सरी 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 काढून, सरी पाडून
सरी पाडली होती आणि मग त्यात रोपं लावली.
रोपलं.
मग मोकळ्या पाण्याचा वापर आपण किती वेळा केला असेल एक अंदाजे?
मोकळ्या पाण्याचा म्हणजे एक महिन्यातून एक वेळा मोकळं पाणी.
देत होता.
हा, मोकळं पाणी.
आणि तसं बघितलं तर मला वाटतं नदीच आहे ना आपल्या शेजारी?
हा, नदी आहे.
कुठली नदी?
चंद्रभागा, भीमा नदी.
भीमा नदी, चंद्रभागा नदीच्या काठावरचीच ही बाग आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरची ही बाग आहे. आणि त्यात सगळ्यात अत्यंत महत्वाचा विषय की जमिनीची एवढी ताकद आहे, मरुळ ज्याला रान म्हणतो आपण, की नदीकाठचं जे रान असतं, माणूस पेरला तरी ती माणूस उगवल एवढी ताकद ह्या जमिनीमध्ये असते. आणि त्या जमिनीचं म्हणजे हे काही नुसतं आमच्या रोपामुळे साध्य झालं अशातला भाग नाही, यांचे कष्ट आहेत, त्यासोबतची जमिनीची ताकद आहे, पाण्याचं आहे आणि निसर्ग आणि अल्ला या सगळ्या गोष्टी इथं जुळून आल्या, म्हणून ह्या आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं इथलं व्यवस्थापन झालं आणि एवढा चांगला माल पण इथं बघा.
नाही.
एक उत्तम उदाहरण म्हणू आपण की म्हणजे मला वाटतं काय माहिती तर नव्हतं ह्याच्या आधीच, काही एवढी माहिती पण नव्हती ना केळीची.
काय नाही, माहिती नव्हती, काय नाही. तुम्ही आपले साधन झाला पूर्णपणे, तुम्ही आपली उत्तम सोय केली ह्या पद्धतीनं आपला असं Banana House बघायला भेटलंय.
हा.
हा.
तर हे सगळं व्यवस्थापन जरी आपण करत असलो तर ह्याच्या पाठीमागचे कष्ट असतील. म्हणजे स्वतः साहेबांचे वडील, साहेब आपले काय करतात ते?
साहेब पुण्याला आहे, पुण्याला.
पुण्याला असते. म्हणजे साहेबांचे वडील आणि हे चुलते हे सगळं इथलं व्यवस्थापन करतात. ह्याच्यासोबत त्यांचं कुटुंब आहे. म्हणजे दोघांच्या मिसेस पण तुम्ही इथं सगळे म्हणजे घरचीच माणसं तुम्ही राबताय थोडक्यात सगळं.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक जनरली सांगायचं आहे की रासायनिक खतं जी असतील, सरकारी खतं जी आहेत ते आपण किती वेळा टाकले असतील?
बरोबर.
एक 3-4 वेळा टाकली बघा खत.
बर.
वर खत
आणि ड्रीप मधनं किती दिवसाच्या अंतराने डोस सोडत होतो आपण तरी?
ड्रीप एक 15 दिवस.
15 दिवसाला.
15.
आणि ह्याच्यावरच्या जे घडावरच्या काही फवारणी आहेत, ते किती आतापर्यंत किती झाले असतील?
3 ते 4 फवारणी झाली.
3 ते 4 फवारणी झाली. हे साधन सोपं व्यवस्थापन आहे की रासायनिक खताचे 2-3 डोस झालेले आहेत, त्यानंतर फवारणी झालेले आहेत 2-3, आणि दर 15 दिवसाला 20 दिवसाला ड्रीपमधनं खतं सोडलेली आहेत.
ड्रीप.
पण हे सगळं असताना ह्या 10 महिन्यामध्ये निसर्गाकडनं असं काय अडचण आली का बाबा जास्त गारपीट झाली, एकदम थंडी, म्हणजे 10 महिन्यात सांगायचं?
नाही नाही, असं काय नाही प्रॉब्लेम नाही असं काय
नाही झालं. म्हणजे नदीकाठचं आहे तर वाऱ्या वादळात पण आपली काही झाडं पडली का मध्ये मोठं वारं आलं त्यावेळेस?
नाही. नाही नाही, त्या वाऱ्यात सुद्धा काय होऊ शकलेलं नाही. वारं मग वादळ सुटलं पण काय होऊ शकलेलं नाही.
नाही. आणि जर वजन जर बघितलं तर मला वाटतं काय काय तुम्ही म्हणताय 40-50 किलोचं सुद्धा घड होतं.
हे 60 किलो, 60 किलो 60.
हा, तरी पण काय काय झाडं वाकून तशीच उभी उभी आहेत आत्ताच्या घडीला. आता एक शेवट आहे, जवळ उशीरच झाला तसा, एक जवळजवळ 80-90% माल इथं हार्वेस्टिंग झालाय. आता एक मला वाटतं 10-12 टन राहिला असेल पाठीमागचा माल एवढाच.
हो, 10-15 टन सहज माल जाणार.
हा, तर एवढं हे सगळं व्यवस्थापन आहे. पण आता हे जनरली सांगायचं आहे, काय रोप, काय खत, काय फवारणी, काय मजूर इकडे तिकडे काय लागलं असेल ह्याला, ट्रॅक्टर बिक्टर ही एक अंदाजे ह्या 2 एकराला किती रुपयापर्यंत खर्च आला असेल?
बरोबर. 1.5 ते 2 लाख रुपये खर्च पूर्ण.
2 लाख रुपयापर्यंत.
दोन
म्हणजे एकरी 1 लाख रुपये खर्च हे चांगलं व्यवस्थापनासाठी होतो. त्या पद्धतीनं थोडंसं नवीन आहे, लॅटरल नवीन, बाकीचे काही पाईपलाईन नवीन, त्यामुळे थोडासा खर्च पण वाढीव झालाय. पण ह्यात साधारणतः एक जनरली जरी पकडलं आपण तर एक 2 ते 2.5 लाखाच्या आतलं इथला खर्च आहे. आणि जनरली आतापर्यंत सगळ्यात हायेस्ट रेट काय भेटला होता आत्ता? 15 ना?
पण
आत्ता का ह्याच्या आधी बी जास्त भेटलाय 15? नाही नाही, हायेस्ट एकदम जास्तीत जास्त किती भेटला होता आणि कमीत कमी किती भेटलाय?
12. जास्तीत जास्त 15 पहिला.
हा पहिला. आणि त्यानंतर कमीत कमी कितीने दिला तरी?
पहिला कमी भेटलाय, आताच 15 दिले.
बरं, पहिला काय रेटने भेटला होता?
9.5 दिला.
9.5. म्हणजे 9.5 पासून ते 15 रुपयापर्यंत ॲव्हरेज जरी काढला आपण, आणि जनरली 12 रुपये प्रमाणे कॅल्क्युलेट करू, सरासरी काढायची आपल्याला, तर 12 रुपयानं जरी हिशोब केला तर एक साधारणतः आतापर्यंत साहेबांच्या म्हणण्यानुसार एक 40-45 टन माल इथे गेलेला आहे. अजून एक 10 म्हणजे एक टोटल सगळा जरी शेवटपर्यंत पकडला माल तर एक 60 टनापर्यंत इथला माल जाईल.
40-45 गेला. हो, 50-60.
60 टन. आणि 60 टना मालाला जरी आपण 12 सक्कून 72 म्हणजे एक 7 लाखापर्यंत उत्पादन धरू. शेवटी कसं आहे, पैसे शेतकऱ्याच्या खिशात येईपर्यंत काय खरी गोष्ट नसते, म्हणजे उत्पन्न काही होते, नैसर्गिक अडचण.
नाही बरोबर.
आता बऱ्याच ठिकाणी वारं वादळानं जवळजवळ सगळ्या बागा पडल्या, त्यांच्या हाताला काही लागलंच नाही, म्हणजे एकदम लास्टला उतरायला आल्यानंतर बागा पडून नुकसान झालं शेतकऱ्याचं. तसं इथं काही नुकसान झालं नाही. एक काय म्हणा, देवाची कृपा म्हणा, काय सगळं ते ह्या सगळ्या पद्धतीत व्यवस्थापन केलं गेलं. पण आज खर्च वजा जाता एक साधारणतः 4.5 ते 5 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न इथं मिळायला काहीच अडचण नाही. आणि आज मला वाटतं शेवट म्हणलं तर आज किती महिने पूर्ण होते? तर एक वर्ष पूर्ण होत आला आता.
वर्ष पूर्ण.
पूर्ण मालचा लावल्यापासून आता माल शेवट आलाय.
हो.
एक वर्षात आहे.
हो.
एक साधारणतः 10-10.5 महिन्यात बाग चालू झाली आणि आता एक शेवटच्या टप्प्यात एक वर्ष पूर्ण होते. पूर्णपणे ही बाग ही आता हार्वेस्टिंगला आहे. तर हे होते हाजी दादासो शेख, गाव दसूर, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, कर्नाटक राज्य इथली ही बाग आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीची बाग आहे. ज्या पण काय आजूबाजूच्या शेतकऱ्यांना प्रत्यक्षात येऊन बघायचं असेल तर इथं बाग बघू शकता. आणि सगळ्यात आणखीन एक महत्वाचा विषय, एकूण रोप आपली 2300 होती, बरोबर?
ठीक.
2300.
बरोबर.
ह्यामध्ये व्हायरसचं प्रमाण काय सापडलं का? म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून खोटं नाही सांगायचं, खरं खरं सांगायचं.
नाही, नाही. व्हायरस व्हायरस नाही.
नाही.
अशी बाद झाली
हा, तर हे सगळ्या तुटाळी होऊ द्या, पण व्हायरस असं रोगट रोगट कुठं बाबा झाड पूर्ण रोगाटलेलं आहे असं काय तुम्हाला सापडलं?
नाही. नाही, नाही. रोगाला कुछ बळी पडलेलं नाही.
नाही. तर अशा पद्धतीची ही बाग आहे, दसूर, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. अशाच प्रकारच्या नवीन बागेत, नवीन ठिकाणी, नवीन राज्यामध्ये यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.